सर नमस्ते.
नमस्ते.
आपला परिचय?
मी श्रवण राऊत, समुदाय आरोग्य अधिकारी आहे.
म्हणजे शिवनेरी किल्ल्यावर नेमकी काय घटना झाली होती?
शिवनेरी किल्ल्यावरती घटना अशी होती की कार्यक्रम झाला होता, मुख्यमंत्र्यांची मिटिंग वगैरे ते झाली आणि ते निघून गेले ते. तर त्याच्यानंतर एक साधारण अर्धा पाऊण तासाचा किंवा एक तासाचा लईतले वेळ गेला असेल. तर त्याच्यानंतर ते हत्ती हौद आहे ना, तर तिथे अचानक माशा जास्त प्रमाणात वाढले. आणि त्या माशा असं कळालं की त्या जो कडा आहे नाही का आपला, तो कडेलोटचा कडा, तर तिकडून त्या माश्या येतात असं कळालं आणि भरपूर माणसं तिकडून पळत पळत येत होती.
कडेलोट, हां.
तर त्या टायमाला ते सगळे माणसं येत होती, म्हणून आम्ही आमचं तिथं आरोग्य पथक असल्या कारण आम्ही तिथं हजर होतो. पण असं झालं की ते लोकांसोबत ते मासेसुद्धा पूर्ण शिवजन्मस्थळावरती यायला लागल्या. तर त्यामध्ये मला आणि माझ्यासारखे अजून मला वाटते जवळजवळ एक 15-20 जण होते, त्यांनाही मासे चावले, पण शक्यतो जास्त प्रमाणात मला चावले. एक साधारण
म्हणजे आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांना देखील जे बचाव पथकासाठी गेले होते त्यांना देखील माशांचा.
मासे चावलेले आहेत. येस येस हो. त्याच्यामुळे आमच्यासोबत आमचे जे मेडिकल ऑफिसर होते त्यांनासुद्धा मासे भरपूर प्रमाणात चावलेले आहेत. त्यांचे जवळजवळ 10 एक मासे तरी त्यांना चावले असतील नाही का.
कोण यमो कोण होतं तुमचं?
Medical officer doctor Waghire sir होते, त्यांनासुद्धा भरपूर मासे चावले.
ओके.
पण आमच्या म्हणजे ह्याच्या पथकामध्ये जे एव्हिल एक्झाम म्हणतो आपण नाही का, तर ते इंजेक्शन असल्यामुळे आम्ही लगेच तिथंच इंजेक्शन घेतले, जेणेकरून त्याचा आम्हाला जास्त त्याचा फरक जाणवला नाही, नाही का.
आपण कोणत्या विभागातून इकडे सेवा देण्यासाठी आलेला आहात?
आम्ही म्हणजे जिल्हा परिषदेच्या अंतर्गत, पंचायत समितीच्या अंतर्गत PSC प्राथमिक आरोग्य केंद्र असतात, त्याच्या अंडर आमच्या सर्वांच्या ड्युटी तिथं लावले होते. आरोग्य पथक नाही का, प्रत्येक ठिकाणी आरोग्य पथक होते तिथे.
किती भाविकांना त्या माशा चावल्यात आणि किती लोकांना तुम्ही उपचारासाठी खाली आणले? तुम्हाला देखील बऱ्याचशा माशा चावल्यात.
हां,
सांगता किती माशा तुम्हाला चावल्यात?
एक तसं मोजलं म्हणजे असं मोजलं नाही, पण ज्यावेळेस ते काटे काढत होते लिटरली त्यावेळेस एक 15 ते 20 तरी काटे त्यांनी माझ्या काढून मांडीवरती ठेवले होते ना, कानाच्या पाठीमागे असतील, इव्हन डोक्यातले तर फार खालीपर्यंत उसर काढत होते, सापडत नव्हते केस असल्यामुळे ना.
हं. हं.
तर त्यावेळेस एक साधारण 15 ते 20 तरी काटे असतील ते की त्यांनी.
हं, हं, हं. किती शिवभक्त याच्यामध्ये जखमी झालेत अंदाजे?
शिवभक्त आता तसं म्हणलं तिथून जे येणार होते लोक ते 10, 15 ते 20च्या दरम्यान तरी लोक असतील ते, आणि सराउंडिंगला जे पसरले ते कमीत कमी 30-40 लोक तरी असतील. पण कसं आहे, जे पळत होते किंवा नाही का ते त्यांनाच चावलेले आहेत. की आता समजा मला जास्त प्रमाणात चावले, काही काय असं आहे की त्यांनाही काही चावलेलं नाही, पण त्यांच्यावरती हमला झालेला आहे नाही का, म्हणजे त्यांच्याभोवती त्या माश्या फिरत होते पण त्यांना चावलेलं नाही.
हं. हं. बरोबर.
आता माझ्यासारखे आहेत असे ते लईत लई एक 10 ते 15 लोक असतील ज्यांना जेन्युनली 1-2 मासे असे चावले. आणि
मग आता आपल्या विभागामार्फत तो जो रिस्ट्रिक्टेड एरिया आहे म्हणजे तो बंद केला आहे किंवा कसं, म्हणजे तिथली परिस्थिती कशी आहे आता?
तो बंद आहे. तो कडेलोटचा एरिया पहिला पण बंद होता, असं काही नाही, पण ते नाही का तिथं लोक जातात त्याच्यामुळं, आणि कोणीतरी एक खोडसळपणाच केला असंच म्हणता येईल, कारण कशाचंच वातावरण तसं नव्हतं की बाबा मासे उठतील अचानक नाही का, किंवा काहीच नाही, वारं मोठे नव्हतं का तिथं, काहीच विषय असा नाही.
हा, म्हणजे कोणतरी खोडसाळपणाने दगड मार म्हणा किंवा काहीतरी.
हा खोडसळपणा 100% सर, कारण एवढे माशा प्रमाणात नाही का एखाद्याच्या पाठीमागे येतील, हे 100% खोडसळपणाचंच कारण आहे असं वाटतं.
शिवजन्मस्थळाचं दर्शन आता रेग्युलर चालू आहे?
रेग्युलर चालू सर, रेग्युलर.
ठीक आहे, ओके.
तुम्ही कुठून आले होते? कारखाना. तुम्ही दोघेही सोबतच होते का? आता इथं उपचार झाले तुमच्यावर? राबड साहेब, खरं तर शिवनेरी किल्ल्यावर मधमाशांचा हल्ला झाल्याचं समजताच आपण देखील नगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी आलात, पाहणी केली, नेमकी काय परिस्थिती आहे?
मला नेमकं समजलं की मधमाशांनी शिवनेरी किल्ल्यावर हल्ला केलेला आहे आणि मला CEO साहेबांचे आदेश आले की बाबा प्रत्यक्ष जाऊन पाहणी करा. मी तर पाहणी केलेली आहे, तर सगळं रुग्ण जे आहेत ते स्थिर आहेत आणि यावरती आम्ही नगरपालिकेच्या दृष्टीनं सगळं म्हणजे पाहणी करत आहोत, वाच ठेवून आहोत.
शिवभक्तांना काय आवाहन कराल आपण?
शिवभक्तांना की आपण व्यवस्थित किल्ल्यावरती गेल्यानंतर तर इकडे तिकडे न जाता दर्शन घेऊन आपण व्यवस्थित परत यावं, कारण आता उन्हाचा जोर वाढलेला आहे. मधमाशांचे एकदम हे उठलेलं आहे, उन्हामुळं उठत आहेत, तर त्याकडे न जाता आपण सरळ खाली येऊन व्यवस्थित यावं. आणि शिवभक्तांना मी सांगतो की कुठली काळजी न करता नगरपालिका आणि इतर सर्व शासकीय यंत्रणा आपल्या सेवेत आहेत, तरी आपण व्यवस्थित याचं हे करावं म्हणून.
संजय बाबा, आपण देखील तात्काळ पाहणी करण्यासाठी आलात, शिवभक्तांना आपण काय आश्वस्त कराल?
जय शिवराय. शिवजयंतीच्या माध्यमातून प्रशासनाने अतिशय उत्कृष्ट अशी व्यवस्था केली. त्यामध्ये नगरपालिका असेल, सरकारी आरोग्यसेवा असेल, त्याचप्रमाणे अनेक रेस्क्यू टीम वगैरे असतील, त्यांच्या सर्वांच्या माध्यमातून अतिशय उत्कृष्ट व्यवस्था करण्यात आलेली आहे. शिवभक्तांना एकच आपलं आव्हान राहील की आपण कुठलीही काळजी करू नये, बिंदास या, फक्त कुठल्याही प्रकारचं तिथं हानी होणार नाही, कारण मधमाशा या अशा उठती नाही, त्याला कुणीतरी खोड केली असेल किंवा दगड मारला असेल तर शिवभक्तांनी या दर्शन घ्या आणि या आल्यावरच्या नंतर शिवजयंती उत्सवाचा आनंद घ्या, परंतु कुठलाही आपल्यापासून त्रास होणार याची काळजी घ्या. या फॉरेस्टच्या माध्यमातून त्यावर पाण्याची व्यवस्था केलेली आहे, नगरपालिकेच्या माध्यमातून नाश्त्याची, अनेक मराठा सेवा संघ असेल, अनेक संस्थांच्या माध्यमातून इथं नाश्त्याची अल्पोपहाराची व्यवस्था केली. जेवढी जास्त जास्त आपल्याला सेवा देण्याचा प्रयत्न जुन्नरकरांनी असेल, सरकारी यंत्रणांनी असं केलेलं आहे, तर आपण या दर्शन घ्या, कुठलीही काळजी करू नका. आपल्या सेवेत सदैव शिवजन्मभूमी आपल्या स्वागतासाठी हजर आहे.
सर, शिवनेरी किल्ल्यावर मधमाशांचा हल्ला झाल्याचं समजतंय, अनेक रुग्ण आपल्याकडे देखील आले आरेशला, नेमकी काय परिस्थिती आहे?
एकूण 8 रुग्ण आपल्याकडे आलेले आहेत, तर सर्वांची प्रकृती स्थिर आहे. त्यातील एक रुग्ण आहे श्रवण रावत म्हणून, त्यांना थोडं जास्त प्रमाणामध्ये मधमाशांचा चावा झालेला आहे. त्यांच्यावर सुद्धा उपचार आपण केलेले आहेत. त्यांची प्रकृती आता स्थिर आहे. ते नेमके आपले आपटाळ PSC आहे, तिथले निरगुड सर म्हणून आहे, तिथले CHOच आहेत ते, तर आपले आरोग्य विभागातलेच आहेत ते.
म्हणजे बचाव कार्य करणाऱ्या आरोग्य पथकातील कर्मचाऱ्यांना देखील मधमाशांचा डंख झालेला आहे.
हो, नेमके ते त्याच ठिकाणी असल्यामुळे त्यांना सुद्धा झाला.
आपल्याकडे आतापर्यंत 8 पेशंट दाखल झाले.
हो, 8.
बाकी सर्वांची परिस्थिती स्टेबल आहे.
स्टेबल आहे, स्टेबल.
ठीक.